जय श्री महाकाल.
हॅलो मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ट्रॅव्हल यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे We Wanderer. आणि मी आज चाललोय माझ्या एका ग्रुपसोबत, मित्रांसोबत, सगळ्यांचं आवडतं, सगळ्यांचं फेवरेट महादेवाचं ठिकाण उज्जैनला. तर बोला जय श्री महाकाल. कसं पोहोचू शकता, बजेटमध्ये कसं आपण तिथे ट्रॅव्हल करू शकतो, सगळं पुन्हा दाखवतो तुम्हाला आणि आमच्या ग्रुपसोबत पण भेटवतो. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मोरया मोरया. ही आहे आमची गँग. आम्ही सगळे चाललोय उज्जैनला. तर बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
शुक्रवारची माझी नाईट शिफ्ट करून शनिवारी सकाळी निघता निघता आम्हाला अकरा वाजले. त्यामुळे पुण्यातून निघतानाच ट्रॅफिकला सुरुवात झाली. पुणे ते उज्जैन हे साधारण सातशे किलोमीटरचं अंतर आहे. आम्ही जाताना पुणे, नाशिक, धुळे करत इंदोर आणि शेवटी उज्जैन असा मार्ग निवडला, कारण या मार्गाने जाताना रस्त्याची कंडिशन सुद्धा चांगली होती आणि आसपासचे व्ह्यू सुद्धा खूप खूप सुंदर होते.
तीनशे किलोमीटर चालली आमची गाडी आता. सगळं फुल थकलोय आम्ही. सहा ते सात तास झाले गाडीमध्येच ट्रॅव्हलिंग करतोय. आणि आमची मंडळी बघा, त्यांची कशी अवस्था आहे सध्या. सगळे गरीब जनता दमून भागून आले <laughs> सारखे बसलेत. अशा प्रकारे सिरियस डिस्कशन चालू आहे या दोघांचं ड्रायव्हिंग बद्दल. काल रात्री एक वाजताच आम्ही उज्जैनला पोहोचलो होतो, महाकाल मंदिराजवळ. तर रूम आपला मंदिरापासून साधारण दोनशे दीडशे मीटरवरच आहे, जास्त दूर पण नाही आहे. आणि पाच जण होतो आम्ही, त्याच्यामुळं एक थ्री बेडचा रूम आणि एक टू बेडचा रूम घेतला होता. दोन्हीचे आम्ही बार्गेन करून पंधराशे पंधराशे रुपये त्याला पे केले. तुम्हाला रूम टूर दाखवतो जिथे आम्ही स्टे करतोय. हा असा डिसेंटवाला रूम आहे टू बेड्सचा. जास्त जागा नाही आहे इथे, थोडा छोटासाच आहे. इथे टी व्ही, ए सी दिलेला आहे, पण काही चालूच नव्हतं दोन्ही पण रात्री. आणि हे इथे छोटंसं वॉशरूम, जे सुरू झालं की संपतं.
तर असं ओव्हरऑल पंधराशे रुपयात एवढ्या गोष्टी मिळतात आपल्याला. आता तुम्हाला थ्री बेडचा रूम दाखवतो. हा थ्री बेडचा रूम आहे, हा पण आम्हाला पंधराशे रुपयाला पडला आहे. या रूमचं ए सी वर्किंग आहे, फॅन पण चांगला फिरतोय आणि खिडक्या पण आहे रूमला, मेन म्हणजे व्हेंटिलेशन चांगलं आहे.
मंदिराच्या परिसरात आपल्याला नाश्ता करण्यासाठी बरेच पर्याय मिळून जातात, जिथे पंधरा वीस रुपयांपासून इंदोरी पोहे आणि बरेच ऑप्शन सुद्धा अवेलेबल राहतात.
असं मंदिराजवळ आलं की खाण्याचे पॉईंट जसं तुम्हाला दाखवलं तसं जसं शॉपिंगचे वगैरे पण छोटी मोठी दुकानं आहेत.
उज्जैनला गेलो आणि कपाळी महादेवाचं नाव लिहिलं नाही असं होऊच शकत नाही, म्हणून आम्ही सर्वांनी महादेव महाकालाचं नाव छान असं कपाळावर सजवलं.
सगळ्यात पहिल्यांदा आपण श्री बडा गणेश मंदिर आहे इथे दर्शन करायचं. महादेवाचे सुपुत्र गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यांच्यापासून आपण दर्शनाला सुरुवात करतो. त्याप्रमाणे आपण बडा गणेशचं दर्शन घेतलं. आता चाललं पुढच्या दर्शनासाठी. आता आम्ही दर्शन लाईनमध्ये चाललोय श्री महाकालाच्या दर्शनासाठी. सकाळचे नऊ वाजलेत, अरे नाश्ता वगैरे करून घेतला आम्ही. आता बघू आपल्याला किती टाइम लागतो. आमचे कार्यकर्ते पण एकदम जोशमध्ये आहेत दर्शनासाठी आणि गर्दी पण कमी दिसते जरा कम्पॅरेटिव्हली. चला मग बघूया दर्शनासाठी किती वेळ लागतोय आणि कसं दर्शन होतंय.
दर्शनासाठी फ्री दर्शन आणि व्ही आय पी दर्शन, जे की पेड दर्शन आहे, असे दोन पर्याय आपण निवडू शकतो. आम्ही फ्री दर्शन लाईनमधून दर्शन घेण्याचा निर्णय घेतला, ज्यासाठी आम्हाला तीस ते चाळीस मिनिटांचा वेळ लागला आणि दर्शनही खूप छान प्रकारे झालं. जसं की आपल्याला माहीतच आहे की उज्जैन हे बारा ज्योतिर्लिंगामधील तिसऱ्या नंबरचं ज्योतिर्लिंग आहे आणि हिंदू धर्मातील मान्यतेनुसार बारा ज्योतिर्लिंगामधील सगळ्यात जास्त पॉवरफुल असे हे ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. आणि भारतात जे सात मुक्तीस्थळं आहेत त्यामध्येही महाकालेश्वराचा समावेश होतो. मंदिरातून बाहेर आल्यावर आपल्याला समोरच नवीन बनलेलं उज्जैन कॉरिडॉर हे बघायला मिळतं, जिथे अनेक देवी देवतांचे विविध रूपातील पुतळे आपण बघू शकतात.
इथं महाकाल मंदिराजवळच आपल्याला स्टेचे बरेच ऑप्शन मिळून जातील. जवळपास एक सात आठशे रुपयापासून रूम चालू होतो डबल बेडचा, ते मग दीड हजार दोन हजार त्या रूमच्या फॅसिलिटीजवर डिपेंड करतं. मग तसं एक बेसिक रूम पाहिला तर आपल्याला पाच सहाशे रुपयापासून चालू होतं. मग एक डबल बेडच्या रूमशिवाय आपल्याला मोठमोठाले एक सहा बेडचे हॉल किंवा बंक बेड वगैरे पण तिथं सुविधा असते अवेलेबल. हे असे स्टेचे बरेच ऑप्शन आपल्याला मिळून जातात. ही मोठी पाण्याची टाकी आहे, इकडून आपण येतो आणि या बाजूला आहे महाकालेश्वर मंदिर. आता महाकालेश्वर मंदिराचं दर्शन करून आम्ही काळभैरवाच्या मंदिराकडे आलोय. फुल एक्सायटेड आहे सगळे. हे दर्शनाची ताट घेतलं आम्ही पूजेसाठीचा. चला आता बघूया किती वेळ लागतो इथं काळभैरवाच्या दर्शनाला. तसं महाकालेश्वर मंदिरापासून आठ किलोमीटर आहे, साधारण एक पंधरा ते वीस मिनिटं लागतात गाडीने. आम्ही काय सेल्फ कार होतो त्याच्यामुळे कारने झालो. तिथून तसे आपल्याला ऑप्शन पण मिळून जातात, प्रायव्हेट गाड्या किंवा इलेक्ट्रिक रिक्षा वगैरे आहेत ते तो आपल्याला सोडून देतात.
महाकाल महादेव जसे उज्जैनचे राजा आहेत, तसेच काळभैरव हे उज्जैनचे सेनापती किंवा कोतवाल असं मानलं जातं. त्यामुळे महाकालाचं दर्शन तेव्हाच पूर्ण होतं जेव्हा आपण महादेवासोबतच काळभैरवाचे सुद्धा दर्शन घेतो. आपल्याला मंदिराजवळ जी वाईन शॉपी दिसते ती यामुळे आहे की काळभैरवाला पान फुलांसोबत दारूसुद्धा अर्पण केली जाते आणि काळभैरवाची मूर्ती ती दारूसुद्धा ग्रहण करते. पण सध्या सरकारने या गोष्टीवर बंदी घातली असल्यामुळे आता मूर्तीला दारू वगैरे अर्पण केली जात नाही. रांगेत तब्बल तीन तास उन्हात उभं राहिल्यानंतर फायनली आमचं काळभैरवाचं दर्शन झालं. मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आपल्याला मंदिरातलं शूटिंग करता आलं नाही. उज्जैनमध्ये फिरण्यासाठी तशी बरीच ठिकाणं आहेत, पण जवळपास तीन तास दर्शन रांगेत उन्हातान्हात थांबल्यामुळे आम्ही सगळे एकदम थकून गेलो होतो. आणि इथे जास्त वेळ न घालवता आम्ही ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, जे की मध्य प्रदेशमध्येच आहे आणि उज्जैनपासून साधारण दीडशे किलोमीटरवर आहे, तिकडे जाण्याचा निर्णय घेतला. सेम डेला संध्याकाळी आमचं ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शनसुद्धा झालं. अशा प्रकारे आमची छोटीशी उज्जैन आणि ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाची ट्रिप इथेच संपली. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन ट्रॅव्हल सिरीजमध्ये, एका नवीन प्रवास वर्णनामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.